हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला आता सुरुवात केलेली आहे. तर आरोही जे आहे ते खाते डाळिंब, तिने तन्मयने डाळिंब सोडले आणि आयतं खाते आयतं.
माझं पिन नाही भेटायला.
हां का? बघा डाळिंब खाते, दिसलं ह्यांना डाळिंब आवडतं सगळ्यात जास्त मुलांना. डाळिंब, सफरचंद आणि केळी हे तीन जे फळ आहेत ना ते खूप आवडते.
नाही, मला केळी नाही आवडत.
तन्मयला केळी आवडते.
मला केळी ॲपल नाही आवडत, मँगो, पपई आणि पपई गार आहे.
आणि आरोहीचं ना हा दात हालायला लागलाय, तर आता हे अंगूर खा, हे सॉरी अंगूर नाही, डाळिंब खात होती तरी ते लागलं वाटतं, तर रक्त रक्त येत होतं पूर्ण. तर तिला म्हटलं गुळणा, तिला म्हटलं गुळणा कर, मग जाईल निघून.
आता गुन्हा केला. एक एक सांगू माहिती, माझा ना लाकडी म्हणलं म्हणून माझा म्हणून आता इथून खायले मी, आता इथून खायले, इथून नाही, कारण की असंच माझा पण हात दुखायला, मला हे दुखायला दात.
काय बोलतो?
पण असं लहानपणी दात तुटत होता.
मला हा वाला दुखायला.
तर मगाशी बाहेर गेलेली मी, बाहेर म्हणजे कुठे तर तनिष्काचं कसं आता सातवीचे म्हणजे सातवीचा अभ्यास चालू झाला आहे, म्हणजे स्कूल चालू झाले 1 तारखेपासूनच. तर तिच्यासाठी बुक वगैरे आणले, बुक वगैरे आणायला गेलेली. तर काय झालं,
मी इथून ना उडी मारली, एवढं मोठं झालं, छोटं झालं, मोठं झालं. तुम्हाला तर माहित तुम्हाला
तर टेक्स्ट बुक अगोदरच आणले होते, तर नोटबुक आणायचे राहिले होते, तर त्याच्यामुळे नोटबुक वगैरे आणले, तिला पेन आणले, प्लस हे पण संपले होते, स्टेपलरच्या पिना पण संपल्या होत्या, तर ते पण आणल्या.
नको. आणि इरेजर
आणि आता ती कवर लावत बसली. तिला म्हटलेलं मी की आपण,
झाला कवर स्टेपलर मार.
तिनं सगळ्या बुकाला कवर लावलेत, सगळ्यात मला दाखवते मी बुकला कवर लावलेले. तर किती वेळ झालं ते दुपारी पण लावत बसलेली, आता पण लावत बसले.
आणि ना
जेवायचं आता, तर थोडंसं राहिलं तिचं, म्हणून मग मी पण थांबले. म्हटलं आता नंतरच जेवता येईल, कारण ही लावत, मी हिला बोललेली की आपण दोघीजणी लावूया म्हणून, कारण दुपारी मला टाईम नव्हता, कामं वगैरे असतात तुम्हाला तर माहीतच आहे.
आणि
आणि त्याच्यानंतर मग आरोहीला ट्युशन हे ते चालू, आणि त्याच्यानंतर मग यांचा फोन आला की बुक आणायला जायचं आहे, खाली ये म्हणून.
आणि ना
तर मग परत खाली गेले आणि बुक घेऊन आले. तर ते आणलेत वगैरे सगळे, आणि तिने एवढ्या सगळ्या बुकला कवर लावलेत, म्हणजे एवढे म्हणलं कधी झालं असते, पण तिने केलं सगळं. मी दाखवते तुम्हाला, फक्त आता नावं वगैरे टाकायची राहिलेले आहेत, तर ती टाकेल.
दीदी एक ती बुक राहिली
म्हणजे तिनं सगळं तयार करून ठेवलं आहे, म्हणजे म्हणायचं आता उद्या सकाळी स्कूलमध्ये जाईल तिथं.
ती ती
थोडंसं आतमध्ये घे ना ते.
नशीब येतं बाई पोरीला माझ्या. होय, तुम्हाला दाखवू कवर लावलेलं तिने. बसली आहे ही दुपारपासून कवर लावतो, म्हणजे टेक्स्ट बुकला दुपारी लावले आणि हे नोटबुक जे आहेत ना ते मी आत्ता आणले, त्याच्यामुळे ते आत्ता लावत बसली आहे ह्याला. ठीक आहे, हे बघा एवढे सगळ्या बुकांना कवर लावलेत तनिष्काने.
मम्मा.
वा तनिष्का वा, मांडलं तुला.
मम्मा.
होय.
ए हे माहिती.
तनू, कंटाळा नाही आला का?
तुझा हात.
हे बघा, हे नोटबुक आहेत सगळे. किती बुक आले लावायला? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 14,
मोज मोज मोज. हे पण मोज.
15.
15, 16, 17 आणि 18. 18 बुकांना कवर लावले तिने आत्तापर्यंत.
ए हे कुठे गेलं?
बापरे.
हे बघ.
म्हणजे मी काय बोलली पण म्हणजे दुपारी मी तिला काय बोलली पण नाही. म्हटलं सवय आली असली पाहिजे आणि स्वतःला आलं पाहिजे कवर लावायला, त्याच्यामुळे पण मी तिला काय बोलली नाही.
हे 19.
म्हटलं की जाऊ दे, लावते लावू द्या.
मम्मा,
हे 19.
हां, तर हे हे एकावर एक ठेवायचं म्हणजे व्यवस्थित बसतं ना ते असं. ठीक आहे.
आणि माझी उद्या एक्झाम आहे.
हे सगळे नोटबुकच आहेत. हे बघा, टेक्स्टबुक कुठे आहेत ग? ते टेक्स्टबुक आहेत का? तुम्हाला दाखवू का? CBSE board.
Mamma, किती हार्ड असतं ना.
खूपच.
ती तनिष्काला तर 10 बुक आहेत. 10 10 का ग?
नाही.
हां.
10, 6 म्हणजे वाचायचे बुक आहे रेग्युलर आणि 4 स्टोरी बुक आहे. तर मिळून 10 झाले.
तर हे सगळेच बुक आणलेले आहेत तिला.
स्टोरी बुक आहे.
तर आता उद्यापासून मॅडम जाणार. नाव पण टाकलीस होय का हे पहिले?
हे पहिलं, हे आत्ता टाकले.
हे रफ बुक आहे ना?
नाही, मॅथ
हां, मॅथला केले का?
डेकोरेशन.
तू अंगूरच खात बस. सॉरी, अंगूर नाही, डाळिंब.
अंगूर आहे.
आता रात्रीचे किती वाजलेत?
मम्मा, बघ ना, माहिती
हां, हे एक दीदीला द्यायचं ह्यातलं रबर, खोड रबर, आणि नंतर बाकीचे तुला 2 आणि आरोहीला 2.
झालं.
ठीक आहे.
मला 2.
आणि पेन्सिलचा बॉक्स कुठे आहे ग मी आणलेला?
आणि ते पेन्सिल दोन, दीदी पेन्सिल दोन, अरुणा पेन्सिल दोन, मा पेन्सिल दोन, दीदी दोन लेझर आहे, मला दोन लेझर आहे.
आता नावं टाकायची.
अरुणला नाही, मला दोन,
आरोहीला 2, तुला 2, दीदीला 1.
आता स्टिकर चढवते.
1.
दीदीला दोन, मला दोन, तुला एक.
मम्मा मम्मा
माझ्याकडे अजून एक आहे.
काय आता स्टिकर लावायचे हे अजून तिला नावं स्टिकर लावून ठेव, नावं नंतर लाव.
स्टिकर
आणि सुलटे उलटे बघून लाव, नाही तर उलटे सुलटे करत बसशील काय.
येतो मला, येतो मला.
हां, आलंच पाहिजे.
आलंच पाहिजे, येतं म्हणजे काय.
हे ना.
अरे पाठी ह्याच्या लावलं.
काय?
मम्मा लवकर.
काय बोलले?
हा, माझ्या दातात रक्त आलं तर तू तू तिथं होती.
सपना आंटीकडे.
सपना आंटीकडं. आणि सपना आंटी अशी बोलली, "ओ my God, पूरा चिकन निकल गया."
काय?
झालं काय माहिती, आज दुपारी चिकन बनवलेलं मी. मागच्या व्हिडिओ ब्लॉगमध्ये तर तुम्ही बघितलंच की मी चिकन बनवलं होतं. आणि आता मी हिच्या दाताला जेव्हा लागलं ना, तर तिचा दात हालायला लागला. मग ते काही हे डाळिंब खात होत, त्याच्यामुळे ते खाताना वगैरे काहीतरी झालं असेल, ती रक्त निघायला लागलं. मग मी सपनाकडे बोलत उभी होती, सपना आणि मी, सपना मी होतं आणि बाजूच्या आंटी पण होत्या. तर हे तिथं आली, मम्मी रक्त निघालं, रक्त निघालं. तर सपना हिला बघून, "Oh my God baby, chicken निकल गया पुरा."
चिकन निकल गया.
चिकन निकल गया. म्हणजे दुपारी चिकन खाल्लेलं, आता रक्त निघालं तर निघून गेलं, असं त्याचं म्हणणं. चालेल बाबा, जेवायचं अजून आम्हाला. ह्या अरे तनिष्काचं कधी होते काय माहित, किती वेळ आहे का?
झालं झालं.
आज स्टिकर लावून ठेव.
नाही.
आणि ते जे तीन बुक राहिलेत ना, उरले उरलेले उरले उरले
नाही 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 नाही. मी सगळं नावं लिहितो.
ते उर ऐका ए बाई, ती तीन बुकं जे राहिलेत ना, ते ट्युशनसाठी ठेव, खराब करू नको ते बुक.
ट्युशन कधी?
आणि त्या दिवशी पप्पाने रफ बुकसाठी जे आणले का, ते पण ट्युशनसाठीच ठेव.
ते लावलं.
अर्धे अर्धे करायचे त्याच्यामध्ये.
नाही ते ट्युशन कधी चालू?
हम्म?
आता माझी फक्त दोनच एक्झाम बाकी आहे.
आरोहीची आता सुट्ट्या लागणार ना, आरोहीच्या सुट्ट्या संपल्यावर ट्युशन म्हणजे सगळ्यांना एकच साथ ना, है ना?
काय? आता
नाही, पहिलं तुझी असणार.
सगळ्यांना एकच साथ लावणार मम्मी.
ही जेवढी सुट्टी घेतली.
काय काय
काहीच नाही. मी होती सुट्टी की मी असतो तुझ्यापाशी. तू गेल्यानंतर तुझी एक्झाम स्टार्ट स्टार्ट होत नंतर
माझी एक्झाम स्टार्ट होणार आता.
नाही.
काय?
अगं.
काय म्हणजे मला कळतच नाही एवढं हळू बोलते.
अगं, मी बोलला.
हम्म. हम्म. तर आज जे स्वयंपाक वगैरे काही करायचं नाही, कारण दुपारी चिकन बनवलेलं आहे तेच आहे आणि चपात्या वगैरे पण जास्तच बनवलेलं दुपारी, कारण तिला बुक वगैरे आणायला जायचं होतं ना. आणि बाहेर गेलं ना की मग घरी येऊन बनवायचं म्हणजे कंटाळा पण येतो आणि टाईम भेटत नाही आणि मग उशीर होतो. त्याच्यामुळे आज दुपारी स्वयंपाक करून ठेवलेला.
म्हणून बसलेलो आम्ही. आम्ही नाही, मी.
हां.
आता.
मम्मा, असं करायचं.
कसं बोलायचं?
हे दीदीला एक. दिया कोणचा कलर आवडतो? पिंक. हा.
पिंक.
हा, हे दीदीला pink.
मला पण पिंक आवडतो, मला पण पिंक. आणि अनुला पिंक.
<laughs> नाही, दाखव मला पिंक. हा, माझ्यासाठी आणलेलं पिंक.
पण तुझ्या एकटीसाठी नाही आणलेलं.
आणि थांब.
हा.
तू बोललेली पाऊच मागवते मी, दुसरे जन्म झालं.
दुसरा जन्म कसा होईल तुझा? आता झालाय ना. हा.
झालं बघा आता. जे नव्हतं व्हायचं तेच झालं.
उलट लावलं, दाखव. <laughs> ये क्या हो गया? स्टिकर उल्टा लगा दिया, ये क्या हो गया? आता ते थोडी बसणार, त्याचा चिटका निघून गेला. अगं, निघाला त्याचा चिटका. हे, बसला. वा वा वा, very good.
I am a genius.
माहितीये, मी स्कूलमध्ये ना बोट ए.
खिडकी. आता मोठी खिडकी होणार ती. दुसरा दात हलायला लागलेला आहे आरोहीचा. आणि ते वाचतो तू, काय आहे ते? हां.
हे सगळं वाचतं.
हां, वाच बरं.
तुम्ही कसे आहात?
<laughs>
अरे बघ त्याला पप्पा.
हा, थांब थांब, हे थांब, ते वाचायला थांब. <laughs> वाच ग बाय, माझं पिल्लू आहे तू. हो, वाच ग बाय, वाचा.
तुम्ही कसं चांगला असेल तर व्हिडिओ ब्लॉग म्हणून ठेवा माझ्या मम्मीचा आणि माझ्या मम्मी पप्पा सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्ही पण खूप चांगले लावा, आपण पण खूप चांगले राहतो. आणि नमस्ते.
मम्मा, हे पण संपले.
आणि नंतर आणायला ते जुने होते ते नाही लावले. मग ते सांगायला नाही आलं ते आण म्हणून. आहे बोलली म्हणून नाही आणले ना.
आहे नाही.
आणि भांडे पण
काय वाचतो? अरे, ते काय आहे?
भांडे पण नीट ठेवा.
हा.
नाहीतर क्लिक होऊन
हा, गप आहे. हा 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 लागला वाचायला. येईना ना जायना आणि वाचता राहीना.
अगं थांब. आपण पण क्लीन करून ठेव.
हिंदी येते ना?
तर मला वाचायला येत नाही काय नाही तरी इंग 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 करते. काय?
आणि तुम्ही रात्री
काय मग हिरोईन, कसं वाटतं दात हलायल्यावर?
तुम्ही रात्री लवकर झोपा आणि सकाळी 7 वाजता उठून
घाण. चांगले दात येणार आता. घाण काय?
पण दुखी होते ना.
अगं बाई, दुखी होतं ग. कशाचं दुखी होतं?
कवर नाही लावलाय.
नाही ह्याला.
एक तुटलाय.
आरोहीला दात पडल्याचं दुःख होतंय होय?
हा, असं दात पकडी बोलतात.
हा.
दात पकडी बोलतात.
दात काय?
दात पडकी.
हा, दात आधी बोलली दात पकडी.
दात पडकी. आह, परत दाखवलं.
आता मी नाव लिहितो.
ठीक आहे, चला आता जेवण वगैरे करते आणि त्याच्यानंतर भेटते, कारण कामं तर आहेत खूप, कामं काही चुकणार नाही आहेत म्हणा.
माहिती, एकदा आता गाव.